दहा हजार रुपये प्रतिमहा पेन्शन मिळालं पाहिजे.
हिंगणघाटमधील दिव्यांगांना म्हाडाची घरे द्या, सामाजिक कार्यकर्त्यांसह दिव्यांग बांधवांनी केली मागणी, जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. हिंगणघाट तालुक्यात दिव्यांग बांधवांना हिंगणघाट शहरात गेल्या पाच वर्षापासून बांधून रिकामा असलेल्या म्हाडा वसाहतीत घरे देण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर उमेश वावरे यांनी केली आहे. हिंगणघाट येथे दोन हजार घरे बांधण्यात आली आहे, पण ती रिकामी आहे. गरजू अपंगांना ही घरे देण्यात यावी, तसेच महाराष्ट्रात दिव्यांगांना मिळणाऱ्या पेन्शनमध्ये देखील वाढ करण्यात यावी अशी मागणी केली आहे. हिंगणघाट येथील दिव्यांग बांधवासह जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचून उमेश वावरे यांनी दिव्यांगांची मागणी रेटून धरली आहे. यावेळी जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांना निवेदन देण्यात आले आहे. मोठ्या संख्येने हिंगणघाट येथील दिव्यांग यावेळी उपस्थित होते.
ॲक्च्युली हा सगळ्या महाराष्ट्राचा मुद्दा आहे. दिव्यांगांना आतापर्यंत न्याय मिळत नाही आहे. आज हिंगणघाट विधानसभे क्षेत्रामध्ये जवळपास तीन हजार पाचशे दिव्यांग व्यक्ती आहे. त्यांच्यापैकी दोन हजार असे लोक आहेत त्यांना राहण्याचं घरसुद्धा नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये आमच्या हिंगणघाटमध्ये जे म्हाडाचे क्वार्टर आहे हे भरपूर दिवसापासून खाली आहे आणि तिथं राहायसाठी कोणी तयार नाही. अशा परिस्थितीत अशा लोकांना जर दिव्यांग लोकांना जर राहायला दिले घरं तर काय प्रॉब्लेम आहे, त्यांचं जीवन उज्ज्वल होईल आणि ते खाली पडण्या राहण्यापेक्षा कमीत कमी त्यांचं जीवनमान उंचावेल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यांना दीड हजार रुपये पेन्शन महाराष्ट्र शासन देते, तर हे दीड हजारामध्ये यांचं जीवन हे चांगल्या प्रकारे जगू शकत नाही. त्याकरिता यांना जवळपास कमी किमान दहा हजार रुपये प्रतिमहा पेन्शन मिळालं पाहिजे. कारण की आंध्र प्रदेश गव्हर्नमेंट हे जवळपास सहा हजार रुपये पेन्शन देत आहे. अशा परिस्थिती महाराष्ट्र एवढा सक्षम राज्य असून हे दहा हजार त्यांना पर मंथ पेन्शन का देऊ शकत नाही? कारण की कसं होते, सांगायचं म्हणजे विशेष म्हणजे असं आहे की जे लोक म्हणजे दिव्यांग आहेत अशा लोकांना जर आपण दिलं आणि गव्हर्नमेंटला बोजा न पडला पाहिजे याच्याकरिता जो कंपनीचा सी एस आर फंड आहे हा सी एस आर फंडामधून जेवढ्या काही इंडस्ट्री आहे, हिंगणघाट असो, Wardha असो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असो, यांचा C S R fund create करून त्यांच्याकडून प्रोव्हाइड करून या दिव्यांग लोक लोकांना जर आपण सफिशियंट पेन्शन दिलं तर त्याच्यामुळे या गव्हर्नमेंटला बोजा पडणार नाही आणि यांचं पण काम होईल आणि यांना पेन्शन मिळेल दहा हजार आणि यांचा राहण्याचा घर घराचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. अशा पद्धतीनं जर आता मी मागे चोवीस तारखेला एस डी ओ मार्फत कलेक्टर साहेबांना निवेदन दिले आहे. आता एक महिना झाला अजून त्याच्यावर काही ॲक्शन झाली नाही. आता आज पण आम्ही डेप्युटेशन कलेक्टर साहेबांना, माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि म्हाडाचे जे कमिशनर आहे आणि कन्सर्न पर्सन आहे त्यांना, आमदार खासदारांना सगळं डेप्युटेशन दिलं आहे. पंधरा दिवसामध्ये हा जर मुद्दा सॉल्व्ह झाला नाही तर हिंगणघाटमध्ये आणि वर्धेमध्ये मोठं जनआंदोलन उभं राहून आमरण उपोषण करण्यात येईल.